नमस्कार मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत महत्त्वाची अपडेट आहे. शिक्षक पदभरतीबाबत एक प्रसिद्धी पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीसचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. आपण या व्हिडिओमध्ये या भरतीबाबत सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच लेटेस्ट नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शासनाने दिनांक सात सहा दोन हजार चोवीसच्या पत्राने माजी सैनिक या समांतर आरक्षणातील माजी सैनिक यांच्यासाठी जाहिरातीतील जागा त्या त्या सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारणपणे रूपांतरित करून भरण्यासाठी मान्यता दिली. त्या पत्रामध्ये दिलेल्या सूचनेनुसार संबंधित समकक्ष अधिकारी यांचे कार्यालयास दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव देण्यात आला. तसेच दिनांक चौदा सहा चोवीसपर्यंत पुढील कार्यवाहीसाठी पाठपुरावा करण्यात आला. संबंधित विभागाने देखील त्यांच्या अंतर्गत क्षेत्रीय कार्यालयाकडून माजी सैनिक व शहीद सैनिकांचे वारस यांच्यातून शिक्षक पदासाठी पात्र असणाऱ्या माजी सैनिक या समांतर आरक्षणास पात्र असणाऱ्या उमेदवाराची माहिती मागितलेली आहे. शासनाने दिनांक चौदा सहा चोवीसच्या पत्राने त्या त्या सामाजिक प्रवर्गांतर्गत भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदासाठी प्रक्रिया सुरू करण्यास परवानगी दिली आहे. गुणवत्तेनुसार आरक्षण व विषयनिहाय पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबत पुनश्च खात्री करून सदर रिक्त जागांपैकी दहा टक्के जागा राखून उर्वरित प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणातून व तदनंतर प्रकल्पग्रस्त समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील अन्य उमेदवाराकडून गुणवत्तेनुसार भरण्याबाबत निर्देश आहेत. त्यानुसार आयुक्तालय स्तरावरील अंतर्गत कार्यवाही सुरू आहे. वर नमूद केल्याप्रमाणे दोन्ही प्रवर्गाच्या समांतर आरक्षणाच्या संदर्भात काही अटीची पूर्तता केल्यानंतर पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश असल्याने ती कार्यवाही जलद गतीने पूर्ण करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उर्वरित रिक्त पदासाठी व्यवस्थापननिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या संदर्भात कोणताही कायदेशीर विवाद निर्माण होऊ नये यासाठी शासन आदेशामधील अटीची पूर्तता करणे अनिवार्य आहे. ही बाब लक्षात घेणे आवश्यक आहे. दिनांक सात जून व दिनांक चौदा जून रोजी आदेश प्राप्त झाल्यानंतर दररोज या संदर्भात पाठपुरावा करण्यात येत आहे. तसेच याद्या प्रसिद्ध करण्याच्या दृष्टीने पोर्टलवरील आवश्यक तांत्रिक चाचणी देखील सोबत करण्यात येत आहे. वरील अटीची पूर्तता तसेच या संदर्भातील विविध परस्पर विरोधी मागण्या या या सर्वांसंदर्भात सुयोग्य कार्यवाही प्रशासकीय स्तरावरून केली जात असतानाही या गुणवत्ता यादी संदर्भात काही घटकांकडून अभियोग्यताधारकामध्ये नैराश्याचे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
ही बाब योग्य नाही. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या राखीव जागा भरण्यासंदर्भामध्ये हे प्रसिद्धी पत्रक आहेत. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.